जय भीम बांधवांनो, Man Maharashtracha न्यूज मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. माण तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील भीमनगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 134व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी बौद्ध बांधवांसह परिसरातील बहुजन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. येथील समाज मंदिर या ठिकाणी भीम जयंती निमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंचच्या वतीने अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी प्रथमतः मान्यवरांकडून तथागत गौतम बुद्ध व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मेणबत्ती, अगरबत्ती प्रज्वलित करण्यात आली. ध्वजारोहण झाल्यानंतर बौद्धाचार्यसह उपस्थित सर्वांनी त्रिसरण पंचशील ग्रहण करून बौद्ध पूजा घेण्यात आली. यानंतर उपस्थितांपैकी माजी पोलीस उपअधीक्षक सुरेश जाधव, प्राध्यापक सचिन होनमाळे, शोभा बनसोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर मार्गदर्शन केले. सनंतय घेऊन महामानवांना पुष्प अर्पण करून अभिवादन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यानंतर पार पडलेल्या बैठकीत 12 मे रोजी बुद्ध पौर्णिमेनिमित्त डॉल्बी मुक्त जयंती उत्सवाचं आयोजन केले असून मिरवणुकीत पारंपरिक लोककला पद्धतीच्या कार्यक्रमाचं सादरीकरण करून प्रबोधनात्मक बुद्ध जयंती साजरी करण्याचा प्रेरणादायी निर्णय जयंती उत्सव समितीने घेतला, अशी माहिती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष चेतन बनसोडे व सहकाऱ्यांनी दिली. या प्रसंगी समस्त बहुजन बांधव उपस्थित होते. धन्यवाद. संपादक सिद्धार्थ सरतापे सर, न्यूज Man Maharashtracha.
आपण सर्वजण कायदेशीररित्या असेल आपलं जीवन सुरक्षित आणि समृद्ध जगत आहोत. आपण जर पाहिलं, राज्यघटनेचाही आपण विचार केला, संविधानाचा विचार केला, तरी पान वाचावं. एक पान ज्यांना शक्य नसेल त्यांनी 10 लाईनी तरी वाचाव्या. म्हणजे आपल्याला महामानव काय आहे, आणि जरी संविधान नसेल तर त्यांची पुस्तकं वाचावे, फक्त 10 लाईन दररोज सकाळी. म्हणजे आपल्याला समजतं की त्या काळामध्ये आपला किती मोठ्या प्रमाणात विचार केलेला होता.
आणि हे सर्व संविधानामध्ये त्यांनी नमूद केले. केवळ आणि केवळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळेच, नाहीतर आज सुद्धा आपण महात्मा फुलेंचं गुलामगिरी पुस्तक जर वाचलं तर कळतं की आपण कुठं आहोत. शेतकऱ्यांचा आसूड असेल किंवा ही सगळी या पुस्तकं वाचल्यानंतर लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुल्यांची त्या काळातली जी पुस्तकं वाचन केलेली आहेत किंवा त्यांना जी गुरु मानलेला आहे ते जसंच्या तसं संविधानामध्ये आहे. त्यानंतर आपल्या कोल्हापूरचे राजर्षी शाहू महाराज यांचे सुद्धा आपण कायम ऋणी राहिला पाहिजे, कारण त्यांनी सुद्धा आरक्षणाचा खरा झेंडा त्यांनी त्यावेळेला लावलेला आहे. आणि हे सगळे त्या काळातला अभ्यास केला आणि डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानामध्ये ते नमूद केलेलं आहे आणि त्याची फळं आज आपण चाखत आहोत. म्हणून कायमस्वरूपी आपण यांचे हयात ऋणी राहिले पाहिजे. उपकार एकदा नाही, हजार वेळा सॅल्यूट करायला पाहिजे. आणि मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यांचे विचार आपण येणाऱ्या भविष्य काळामध्ये निश्चितच आपल्या आचरणात आणू आणि समाज जीवन एकमेकाशी सुसंगत राहून चांगल्या प्रकारचे समाज जीवन आपण जगू. धन्यवाद. Thank you.
माणसांची गर्दी किती याच्यापेक्षा दर्दी माणसं आपण आहेत. दुसरा बाप म्हणजे ज्यांनी आपल्याला बोलण्याचं स्वातंत्र्य दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या सर्वांचा बाप आहे. की संविधान वाचलंच पाहिजे, तो आपला हक्क आहे, अधिकार आहे. आणि ज्या हक्क आणि अधिकार ज्या पुस्तकातून आपणा सर्वांना प्रेरित केलं ते बाबासाहेब आंबेडकरांचा कुठल्याही जातीचा माणूस असो त्याच्या घरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाहिजे.
सुधारलेलं मस्तक कुणापुढेही नतमस्तक होत नसतं. ज्या महामानवानं सांगितलं त्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि खऱ्या अर्थानं अनेक गोरगरिबांची पोरं त्या ठिकाणी या स्कॉलरशिपच्या माध्यमातून उच्च शिक्षण पदवी प्राप्त करते. खऱ्या अर्थानं बघितलं गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास एका दिवसात किंवा एका तासात सांगण्या इतपत छोटा नाही, कारण समुद्राची खोली ज्या पद्धतीनं अथांग समुद्र आहे त्या पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांची असणारी प्रेरणा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा असणारा विचार हे अथांग समुद्रासारखा आहे. त्या महापुरुषांच्या विचारांना प्रेरित ठेवणारे लोक जोपर्यंत जिवंत आहेत तोपर्यंत फक्त महापुरुषांचा विचार आणि महापुरुष जिवंत राहतील. ज्या दिवशी विचारांची जोपासना करणारी लोक या असणाऱ्या पृथ्वीवरून नष्ट होतील त्याही दिवशी महापुरुष नष्ट होतील.
बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर बोलून आज पुढारी झालेत मोठे.
आणि ते पुढारी झाले, ते राजकारण करायला लागले. आणि बाकीचे जे आपल्या गावातले आपल्या गावासारखे आणि जे गावातून सुद्धा पुढारी झाले, जयंती पुण्य जयंती आणि 6 डिसेंबरवर कार्यक्रम घेतला की तेही पुढारी झाले. आणि तेही मग दुसऱ्या समाजातलं माझ्या मग एवढा गट आहे, माझ्या मग एवढा गट आहे हे सांगायला मोकळे झाले आणि त्यांच्या नावावर राजकारण करायला मोकळे झाले. त्यामुळे बाबासाहेब, मला तर असं वाटतं की बाबासाहेब फक्त भाषण करण्यापुरते विषय राहिलेला आहे. बाबासाहेब समजून घ्यायचं असेल तर तुम्हाला तुमच्या आचरणात तो दाखवावा लागेल. तुम्ही अजिबात बोलू नका, तुम्ही तुमच्या कृतीतून दाखवा. त्यांनी जे सांगितलं ते का वळले बघ गौतम बुद्धाकडं. गौतम बुद्धाने आपल्याला जीवन जगण्याचा मार्ग दिलाय. तो मार्ग पंचशील, अष्टांग मार्ग, तो मार्ग आपण अवलंबायचा आहे. त्यांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या त्या 22 प्रतिज्ञेचं आपण पालन करायचं आहे. पण आम्हाला 22 प्रतिज्ञा म्हणजे काय माहित नाही, अष्टांग मार्ग तर आम्हाला म्हणतच नाही, पंचशील फक्त म्हणायला म्हणायला पण आम्हाला येत नाही, आणि तो आचरणात आणायचं तर लांबची गोष्ट राहिली. त्यांनी जयंतीला नुसते एकत्र जयंती बाबासाहेब म्हणले नाहीत माझी जयंती साजरी करा आणि मला डोक्यावर घेऊन. बाबासाहेब काय म्हणले, तुम्ही जयंती इकडे नका करू, जयंती धांगड धिंगा घालून दारू पिऊन नका, पण तुम्ही जो 22 आपल्याला बाबा गौतम बुद्धाचा मार्ग कळणार नाही म्हणून त्यांनी काय केलं, आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेली आहे. पण त्या 22 प्रतिज्ञा कुठं आहेत जरा जाऊन उघडून बघा. 22 प्रतिज्ञात काय काय आहे ते बघा. आणि एक एक प्रतिज्ञा, 22 प्रतिज्ञा आपल्याला आचरणात आणता येत नसतील, पण एक एक प्रतिज्ञा जरी त्यातली उपयोग रोज वाचून त्याप्रमाणे अंमल केला तरी या महामानवाला आदरांजली ठरेल. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
साधु, साधु, साधु. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्धांचा जय भीम.
विजय.
महात्मा ज्योतिराव फुले यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुण्य तथागत भगवान गौतम बुद्धांचा जय भीम. महात्मा ज्योतिराव फुले यांचा.